बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलंत व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत.
आदित्य मोबाईल एक्सचेंजच्या नवीन दालनाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाले. या कार्यक्रमात विशेष पाहुण्यांची उपस्थिती होती आणि 15 वर्षांची गौरवशाली परंपरा कायम ठेवण्यात आली. या उद्घाटन सोहळ्याचा एक वेगळा रंग होता, ज्यात स्थानिक नागरिकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसला. नवीन दालनामध्ये अत्याधुनिक मोबाईल आणि टेक्नॉलॉजी प्रोडक्ट्स उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण बघा.
आमचा नवीन पत्ता: नवीन नगर रोड, इतापे कॉलेज शेजारी, भूमिलेख अभिलेख कार्यालय समोर, संगमनेर. एकदा अवश्य भेट द्या. आदित्य मोबाईल एक्सचेंज gallery.
आज संगमनेर में हमारे दोस्त यूनुस भाई और उनके लड़के परवेज, उन्होंने आज आदित्य गैलरी शॉपी का आज यहाँ पे आगाज़ किया है. मैं अल्लाह ताला से और दुआ करता हूँ कि उनको कामयाब बनाए और मैं सभी दोस्तों को एक विनती करता हूँ कि आप लोगों ने एक बार यहाँ आके उनसे मोबाइल शॉपिंग के ऊपर उनके आके एक बार भेट देना. अल्लाह ताला उनको कामयाब करे, इतना बोल के मेरा दोस्त आमीन.
आमचे मित्र प्रवेशभाई यांनी आज मोबाईल शॉपी टाकली. त्यानिमित्ताने आम्ही इथे भेट दिली. तर खरं तर पाहून खूप आनंद झाला, कारण की आज युवा युवा पिढी शिक्षण घेत आहे पण नोकऱ्या मिळत नाही. त्या अनुषंगाने आज प्रवेशभाईंनी जो संकल्प केला आणि आज मोबाईल शॉपी टाकून मोबाईल शॉपीचं उद्घाटन केलं. तर मी फक्त एवढंच सांगन की आमच्या मित्रांना, जे आमचे मित्रपरिवार असून, जे कोणी सगळे सोयरे असेल, तर त्यांनी इथं शॉपीला अवश्य भेट द्यावी आणि खरेदी विक्री करून मोबाईल घेऊन इथून एकदा एकदा तरी बुवा इथं अनुभव घ्यावा. आणि परवेजला आम्ही नवीन शुभकामना देतो की आमचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब तसेच मी शहर अध्यक्ष नात्याने यांना नवीन दालनाच्या शुभेच्छासाठी मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.
आपले कोई को कुछ बोलते आता नहीं, मैं भी टिंगल्या करके ले.
आज नवीन नगर रोड भूमी अभिलेखच्या ऑफिस समोर आदित्य मोबाईलची एक आपण नवीन शाखा सुरुवात करत आहोत आणि या गोष्टीचा फारच मला आनंद आहे, कारण सेकंड मोबाईलमध्ये आदित्य मोबाईलचं नाव हे फक्त संगमनेरमध्येच नव्हे तर संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यात याची ख्याती झालेली आहे. एक विश्वास ग्राहकांचा जो बसवलेला आहे आदित्य मोबाईलने, ते वृद्धिंगत अजून वृद्धिंगत होत चाललेलं आहे. तर माझी सर्वांनाच ही आग्रहाची विनंती राहील की जसं आपल्याला वेळ मिळेल त्या हिशोबाने आपण आमची जी नवीन ठिकाणी आपण जी सुरुवात केली आहे आदित्य मोबाईलची, त्या ठिकाणी सगळ्यांनी भेट द्यावी. दुकानाचा जो पत्ता आहे आपला भूमी अभिलेखच्या समोर, नवीन नगर रोड, संगमनेर. धन्यवाद.